Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे GNM third year आणि ANM second इयरसाठी मिडवायफरीमध्ये. तर आज आपण जरायुदर्शन व आकस्मिक रक्तस्राव यातील फरक घेणार आहे. फरक स्पष्ट करा, 5 मार्क्ससाठी खूप महत्त्वाची IMP आहे, महत्त्वाचा क्वेश्चन आहे आणि फरक स्पष्ट करामध्ये हा खूप वेळा येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. तर सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लासला लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जॉईन व्हा आणि बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. तर सुरू करूया व्हिडिओला. जरायुदर्शन, प्लासेंटा प्रिव्हिया व आकस्मिक रक्तस्राव, अबॉर्शनल प्लासेंटा. तर जरायुदर्शन प्लासेंटा म्हणजेच काय? जननमार्गाने होणारा रक्तस्राव. आता जो जननमार्गाने होणारा रक्तस्राव त्याला जरायू प्लासेंटा असे म्हणतात. रक्तस्राव हा लाल भडक रंगाचा ताजा असतो. आता जरायू प्लासेंटामध्ये कशा, प्लासेंटा प्रिव्हियामध्ये काय तर रक्त हे लाल भडक रंगाचा ताजा असतो. वेदनारहित रक्तस्राव होतो, म्हणजेच प्लेन्सल्स कोणतेही कारण घडलेले नसते. आता याच्यामध्ये काय आहे तर कोणतेही कारण हे घडलेले नसतात, वरचेवर होतो. आता वरच्यावर हा ब्लिडिंग सुरू राहतो. बऱ्याच वेळा झोपेत किंवा विश्रांतीच्या वेळेला होतो. आता बऱ्याच वेळा काय होते तर हा झोपेत किंवा विश्रांतीच्या वेळेला आटोपाट होतो. पोटदुखी नसते. आता प्लासेंटा प्रिव्हियामध्ये काय होते तर पोटदुखी नसते. रुग्ण शॉकमध्ये जातोच असे नाही. याच्यामध्ये रुग्ण शॉकमध्ये जातो असे नाही. सगर्भस्मापूर्वी स्थिती असण्याचे प्रमाण फारच कमी असते. आता सगर्भस्माची पूर्वीची जी स्थिती आहे ते असण्याचे प्रमाण जे असते ते फारच कमी असते. नंतर गर्भाशय मऊ व इंटोलिट लागतो, टेंडर नसतो. आता गर्भाशय काय असते तर हे मऊ लागते आणि टेंडर नसतो. गर्भाचे अवयव हलताना सॉरी हाताला व्यवस्थित लागतात. गर्भाचे जे अवयव असतात ते हाताला व्यवस्थित लागतात. गर्भहृदय धमनी स्वाभाविक ऐकू येतात. आता जे गर्भहृदय धमनी असते ते स्वाभाविक ऐकू येतात. प्लॅसेंटा हा गर्भाशयाच्या खालच्या भागात असतो. तर प्लॅसेंटा हा गर्भाच्या कुठे खालच्या भागामध्ये असतो. तर हे झालं जरायुदर्शन, प्लासेंटा प्रिव्हिया. आता आहे आकस्मिक रक्तस्राव. आता आकस्मिक रक्तस्राव याच्यामध्ये फरक काय तर जननमार्गाने होणारा रक्तस्राव हा दिसणारा गुप्त किंवा मिश्र स्वरूपाचा असू शकतो. आता याच्यामध्ये काय हा रक्तस्राव दिसतो तर याच्यामध्ये उलट आहे, जसं की रक्तस्राव दिसणारा गुप्त किंवा मिश्र स्वरूपाचा असू शकतो. नंतर आहे रंग गडद काळपट लाल असतो. आता याच्यामध्ये रक्त गडद काळपट लाल असतो. वेदनायुक्त रक्तस्राव होतो. आता वेदनायुक्त रक्तस्राव होतो, कारण घडलेले असते. आता याच्यामध्ये कारण घडलेले असते, त्याच्यामुळे वेदनायुक्त रक्तस्राव होतो आणि वरच्यावर होत नाही. आता याच्यामध्ये काय होतं, वरच्यावर होतो प्लासेंटा प्रिव्हियामध्ये व बऱ्याच वेळा झोपेत किंवा विश्रांतीच्या वेळीही होतो. पण याच्या आकस्मिक रक्तस्रावामध्ये तसं नाही, याच्यामध्ये वरच्यावर होत नाही आणि केव्हाही होत असतो. याच्यामध्ये पोटदुखी अचानक सुरू होते किंवा तीव्र स्वरूपाची असू शकते. आता आकस्मिक रक्तस्रावामध्ये काय होते, जे पोटदुखी असते ते अचानक सुरू होते किंवा तीव्र स्वरूपाचे असू शकते, तर याच्यामध्ये पोटदुखी नसते. शॉक हा सौम्य स्वरूपापासून गंभीर स्वरूपापर्यंत असतो. हा रक्तस्रावाच्या प्रमाणावर अवलंबून असतो, प्रमाण जास्त. गर्भाशय घट्ट व टणक लागते, टेंडर असतो. आता याच्यामध्ये टेंडर नसतो, गर्भाशय मऊ लागते, तर याच्यामध्ये गर्भाशय हे घट्ट टणक असते. तसेच गर्भाशयाच्या अवयव हलताना व्यवस्थित लागत नाही. तर जरायू प्लासेंटामध्ये काय होतं, तर गर्भाचे जे अवयव असतात ते हाताला व्यवस्थित लागतात, पण गर्भाशयाचे अवयव आकस्मिक रक्तस्राव हे हाताला व्यवस्थित लागत नाही. गर्भहृदय धमनी ऐकू येत नाही. तर याच्यामध्ये काय होतं, तर जे गर्भहृदय धमनी असते ते ऐकू येत नाही, तर प्लासेंटा प्रिव्हियामध्ये गर्भध्वनी हे ऐकू येतात. नंतर प्लासेंटा हा स्वाभाविक ठिकाणी असतो. तर प्लासेंटा आकस्मिक रक्तस्रावामध्ये काय होते, तर प्लासेंटा हा स्वाभाविक ठिकाणी असतो. तसेच जरायुदर्शनमध्ये हा प्लासेंटा हा गर्भाशयाच्या खालच्या भागाला असतो. तर अशा प्रकारे जरायुदर्शन व आकस्मिक रक्तस्राव याच्यामधील फरक स्पष्ट करा. 4 हे झालं आपलं 5 मार्क्ससाठी क्वेश्चन पूर्ण. तर याच्यामध्ये काही अडचणी येत असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत. आणि याचे काही हँडरायटिंग नोट्स असतील, जे की सोप्या पद्धतीत आपण याच्या आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे हँडरायटिंग नोट्समध्ये, तुम्ही जाऊन तो पाहू शकता आपल्या चॅनलवरती. तर आपले लाईव्ह क्लास हे सुद्धा असतात, तर लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी आपल्या Bharatinursing classला लगेच जॉईन व्हा आणि सर्व विषयाचे हँडरायटिंग नोट्स वगैरे व जेवढेही ANM, GNM, ANM second year, GNM first year, second year, third इयरचे subject असतील त्याचे सर्वांचे आपण लाईव्ह क्लास हे घेत असते. तर लगेच चॅनलला जॉईन व्हा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you.